सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमच्या गावातील घरकुल यादी PDF download करू शकता आणि त्यामध्ये कुणाकुणाची नावे आहेत हे पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देण्यात येईल, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर मेन मेनूच्या साईडला 3 लाईन दिसतात बॉक्समध्ये, त्यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये सेकंड नंबरला आवास सॉफ्ट ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये क्लिक केल्याच्यानंतर इथे खाली रिपोर्ट या नावाने ऑप्शन आहे, रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सिम्पली आपल्याला अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथे खाली आल्याच्यानंतर एचमध्ये social audit reports beneficiary detail for verification या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिलेक्शन फिल्टरमध्ये आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव आणि स्कीम नेम आणि फायनान्शियल इयर या गोष्टी सिलेक्ट करायच्या असतात. तर सर्वात पहिलं मी सिलेक्ट करून घेतोय. तुम्ही इथे पाहू शकताय सिलेक्शन फिल्टरमध्ये आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव आणि फायनान्शियल इयर 2025-26 तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर खाली प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही योजना सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ही सर्व माहिती मी भरलो आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे 69 - 40 जे उत्तर येणार आहे ते उत्तर मी टाकलेलं आहे आणि सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. आता सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. आता इथे खाली आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे दोन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. एक आहे डाउनलोड एक्सेल आणि एक आहे डाउनलोड PDF. तर आपल्याला आपल्या गावातील PDF download करण्यासाठी हे ऑप्शन अवेलेबल झालेलं आहे. तर सिम्पली आपल्याला आपल्या गावातील घरकुल yadi download करण्यासाठी डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकताय तुमची PDF download झालेली आहे. सिम्पली ही PDF open करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर तुमच्या गावामध्ये टोटल किती घरकुल मंजूर झालेले आहेत, कुणाकुणाला घरकुल मिळालेले आहेत, त्यांच्या नावासकट तुम्हाला ही PDF अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो तुमच्या गावामध्ये किती जणांना घरकुल आलेले आहेत त्यांची नावे तुम्हाला दिसणार आहेत. त्यामध्ये किती घरकुलचे हप्ते पडलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवलं जाणार आहे. त्यांच्या घरकुलचा नंबरसुद्धा दाखवला जाणार आहे. थोडंसं आपण झूम करूया. तर यामध्ये माहिती काय काय असणार आहे तुम्ही पाहू शकता. बेनिफिशरी नेम असणार आहे, त्यानंतर नरेगा जॉब कार्ड नंबर असणार आहे, त्यानंतर हाऊस स्टेटस म्हणजे घरकुल कुठवर आलेलं आहे, घरकुल कोणत्या लेवलला आहे ते दाखवलं जाणार आहे, सँक्शन नंबर दाखवला जाणार आहे, त्यासोबतच सँक्शन डेटसुद्धा दाखवली जाणार आहे, सँक्शन अमाऊंट किती आहे ते दाखवलं जाणार आहे, त्यानंतर किती हप्ते जमा करण्यात आलेले आहेत ते सुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. लास्ट अमाऊंट ट्रान्सफर म्हणजे जो आत्ता लेटेस्टमध्ये हप्ता जो ट्रान्सफर करण्यात आलेला आहे त्याची तारीख काय आहे हे सुद्धा तुम्हाला अशा प्रकारे दाखवलं जाणार आहे. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या गावातील pmayg म्हणजेच प्रधानमंत्री घरकुल आवास योजना ग्रामीण अंतर्गत ज्यांना ज्यांना घरकुल मिळालेले आहे त्यांची यादी, त्यांची PDF तुम्ही अशा प्रकारे तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता आणि त्या यादीमध्ये नावे अशा प्रकारे पाहू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.